हा जो पाऊस पडला सप्टेंबरमध्ये, हा jalgaon जिल्ह्यात आपल्या कृषी अधिकारी किंवा महसूल यंत्रणेचा जो जी आर आहे त्याच्यापेक्षा जास्त पाऊस पडलेला आहे. शेतकऱ्यांचं कमी अधिक नुकसान असेल, पण संपूर्ण जिल्ह्यामध्ये हे नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. माझा आरोप असा आहे की या jalgaon जिल्ह्याला चार मंत्री आणि चारच तालुके, मग बाकीच्या तालुक्यांनी काय घोडं मारलं? हा ओला दुष्काळ जाहीर करावा ही महाविकास आघाडीकडून मागणी करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलो होतो. आणि जोपर्यंत पूर्ण jalgaon जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर होत नाही तोपर्यंत महाविकास आघाडी हा लढा चालूच ठेवणार आणि पुढील आंदोलन आम्ही रस्त्यावर उतरून करणार आहोत.
जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे झालेले व्यापक नुकसान लक्षात घेता संपूर्ण जिल्ह्यात ओला दुष्काळ त्वरित जाहीर करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. अन्यथा रस्त्यावर उतरण्याचा इशाराही देण्यात आला.